गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शहापूर पोलीस ठाणे अंतर्गत शहापूर पोलीस ठाण्याची नवीन सुसज्ज अशी इमारत बांधण्यात आली आहे. ही इमारत शहापूर इथं मलाबादे चौकात बांधण्यात आली आहे. याचं बांधकाम युद्धपातळीवर सुरू आहे. येणाऱ्या 26 जानेवारीपर्यंत याचं काम पूर्ण होईल. कोल्हापूर जिल्ह्यातलं शहापूर पोलीस ठाणे हे अत्याधुनिक तंत्रज्ञान पद्धतीनं बांधण्यात आलं आहे. याचं उद्घाटन लवकरच होणार आहे. इचलकरंजी ही वस्त्रनगरी म्हणून ओळखली जाते. शहरामध्ये 4 पोलीस स्टेशन अंतर्गत शहराचं कामकाज चालतं. यामध्ये शिवाजीनगर गावभाग, शहर वाहतूक आणि शहापूर पोलीस ठाणे अंतर्गत सर्व कामकाज पाहिलं जातं. यामध्ये इचलकरंजी शहरासह 5 खेडेगावांचा समावेश आहे. 8 वर्षांपूर्वी शहापूर पोलीस ठाण्याची स्थापना करण्यात आली होती. खंजिरी औद्योगिक वसाहत इथं या पोलीस ठाण्याची सुरुवात करण्यात आली होती. पण ही जागा भाडेतत्वावर असल्यामुळं 3 वर्षांपूर्वी शहापूर पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं बांधकाम शहापूर इथल्या मलाबादे चौकात असणाऱ्या पोलिसांच्या जागेत सुरू करण्यात आलं होतं. या इमारतीचं काम अंतिम टप्प्यात आलंय. शहापूर पोलीस ठाणे अत्याधुनिक पद्धतीनं बांधण्यात आले. सुसज्ज रूम, कॉन्फरन्स हॉल, पोलीस निरीक्षक केबिन. या पोलीस ठाण्यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र कक्ष, येणाऱ्या तक्रारदाराला तक्रार देण्यासाठी स्वतंत्र कक्षही बांधण्यात आला आहे. त्याचबरोबर आरोपींसाठी कोठडीही सुसज्ज बांधण्यात आली आहे. वाहन पार्किंगची मोठी व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच या पोलीस ठाण्याबाहेर गार्डन करण्यात आले. त्यामुळे हे पोलीस स्टेशन कोल्हापूर जिल्ह्यातलं अत्याधुनिक पद्धतीचं पोलीस ठाणं मानलं जाणार आहे. जिल्ह्यातलं शहापूर पोलीस ठाणे हे 1 नंबरचं पोलीस ठाणे भविष्यकाळात होणार आहे. याच पद्धतीचं बांधकाम जिल्ह्यातल्या सर्व पोलीस ठाण्याचं असावं आणि त्या पद्धतीनं ती बांधावीत अशी मागणी सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. नाहीतर पोलीस ठाणं म्हटलं की पोलीस स्टेशनच्या बाहेर परिसरामध्ये घाणीचं साम्राज्य, छोट्याशा जागेमध्ये पोलीस ठाण्याचा सर्व कारभार चालत असतो. पण शहापूर पोलीस ठाण्याचं चांगल्या पद्धतीनं बांधकाम करण्यात आले. जिल्ह्यातली अन्य पोलीस ठाणे या पद्धतीनं व्हावीत आणि नागरिकांना सुसज्ज असं प्रशस्त पोलीस ठाणं पाहायला मिळाल्यानंतर येणाऱ्या तक्रारदाराला समाधान होईल अशी ही इमारत बांधण्यात आली आहे. याचं उद्घाटन लवकरात लवकर होईल. इमारतीचं 90% काम पूर्ण झालं असून येणाऱ्या 26 जानेवारीपर्यंत याचं उद्घाटन होईल.